नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या महाराष्ट्राच्या मातीशी जोडलेला आहे. एका शर्यतीच्या बैलाची ही गोष्ट आहे. हिंद केसरी हरण्या, ज्यानं नुकताच म्हणजे 100 मैदानं जिंकण्याचा एक मोठा विक्रम केलाय. आपल्याला ही सगळी माहिती मिळाली आहे एका सविस्तर मुलाखतीतून. हरण्याचे जे मालक आहेत संदीप पाटील आणि त्यांची पूर्ण टीम म्हणजे उमेश शिंदे, संदीप झिंजे, विनय पाटील यांनी खूप काही सांगितले हरण्याबद्दल. तर आजच्या चर्चेत आपण हा 100 विजयांचा प्रवास, त्यामागचे कष्ट, हरण्याचं असं काय वेगळंपण आहे आणि हे जे बैलगाडा शर्यतीचं जग आहे ना, ते थोडं समजून घेण्याचा प्रयत्न करूया. चला तर मग सुरुवातच करूया या मोठ्या यशापासून. शतकवीर हरण्या.
हो, शतकवीर.
5 वर्षांच्या काळात 100 वेळा आरत परत शर्यतीत पहिला क्रमांक. हे ऐकायलाच किती मोठं वाटतं.
नक्कीच.
आधी हिंद केसरी म्हणून ओळख होतीच, आता शतक केसरी झालाय तो.
बरोबर. आणि ही जी आरत परत शर्यत आहे ना, ती पण समजून घ्यायला पाहिजे.
हो, म्हणजे काय असतं नक्की यात?
यात बैलाला एका ठरलेल्या पॉइंटपर्यंत धावत जायचं आणि वळून परत यायचं असतं.
अच्छा.
अंतर बरंच असतं. म्हणजे बैलाची ताकद, त्याचा स्टॅमिना सगळं पणाला लागतं.
म्हणजे खरी कसोटी असते बैलाची.
अगदी. आणि हे 100 विजय म्हणजे फक्त आकडा नाहीये हा. यामागे कमालीचं सातत्य आहे, कन्सिस्टन्सी.
बरोबर. 100 वेळा जिंकणं म्हणजे सोपं नाहीये.
अजिबात नाही. मुलाखतीत जी माहिती दिली आहे त्यानुसार त्यानं आतापर्यंत जवळपास 140 शर्यतीमध्ये भाग घेतलाय. आणि अंतर किती कापलंय माहितीये? अंदाजे 800 किलोमीटर.
800 किलोमीटर म्हणजे विचार करा, एका बैलासाठी हे किती किती मोठं आव्हान आहे.
हो ना. त्याचा जो स्ट्राईक रेट आहे, म्हणजे जिंकण्याची टक्केवारी, ती जवळपास 70% आहे. 140 पैकी 100 वेळा पहिला, हे खरंच विलक्षण आहे.
आणि काही मोठ्या विजयांबद्दल पण बोललं पाहिजे.
हो, नक्कीच. तब्बल 17 लाखांची ती जिंकला.
17 लाख.
हो. आणि शिरोळ, बेनाडी इथल्या ज्या मानाच्या जत्रा असतात तिथं सलग 3 वर्ष तो जिंकलाय, अजिंक्य राहिलाय.
आणि सलग 11 मैदानं जिंकण्याचा विक्रम पण त्याच्याच नावावर आहे ना?
हो, तो विक्रमही आहेच. यातून त्याचं सातत्य दिसतं.
मालक संदीप पाटील यांनी त्या शर्यतीबद्दल एक किस्सा सांगितलाय. खूप म्हणजे खूप भावनिक आहे तो.
काय किस्सा आहे तो?
शर्यतीच्या आदल्या रात्री ते हरण्याजवळ गेले म्हणे आणि त्याच्या कानात हळूच म्हणाले, "वाघा, उद्याचं मैदान हे तुझ्याच हातात आहे."
अरे वा!
आणि काय आश्चर्य, दुसऱ्या दिवशी हरण्या जिंकला.
यातून ते नातं दिसतं बघा, मालक आणि बैलाचं.
नक्कीच, हे नातं खूप महत्वाचं असतं या खेळात.
पण यश फक्त भावनांवर नाही मिळत.
बरोबर.
यामागे शास्त्रीय विचार आहे, उत्तम वंशावळ आहे.
मुलाखतीत उमेश शिंदे यांनी स्पष्ट सांगितलंय, हरण्याचे वडील कोण आहेत.
कोण?
कुडमुड गावचे प्रसिद्ध सोन्या वळू.
अच्छा.
आणि याचा अर्थ काय होतो?
काय?
याचा अर्थ हरण्या हा बैलगाडा शर्यतीत खूप गाजलेल्या तिकुंडी राजा बैलाचा सावत्र भाऊ लागतो. एकाच वळूची ही पैदास आहे.
अच्छा, म्हणजे वंशावळ खूप तगडी आहे म्हणायची.
अगदी. चांगल्या ब्रीडिंगचं महत्त्व इथं दिसतं. फक्त ताकद नाही, तर जिंकण्याची जी वृत्ती असते ना, वेग, सातत्य, हे बऱ्याच अंशी वंशावळीवर अवलंबून असतं.
आणि एवढ्यावरच थांबले नाहीत ते.
नाही, ते हरण्याच्या सख्ख्या बहिणीपासून पण उत्तम पैदास मिळवण्याचा प्रयत्न करतायत. तिला सोन्या नावाच्या वळूचं नैसर्गिक रेतन म्हणजे नॅचरल इन्सेमिनेशन करून एक खोंड तयार केलाय.
म्हणजे भविष्याचा विचार पण सुरू आहे.
हो, पुढच्या पिढ्या तयार ठेवल्या जात आहेत.
म्हणजे एकीकडे ही तगडी वंशावळ आणि दुसरीकडे तितकीच काटेकोर काळजी.
बरोबर.
त्याचा जो सहकारी आहे संदीप जिंजे, ते दिवसभर त्याची देखभाल करतात. त्यांनी आहाराबद्दल सांगितलंय, रोज सकाळी संध्याकाळी मिळून साधारण 5 किलो पौष्टिक भरडा.
त्यात काय काय असतं?
त्यात सत्व, हरभरा, मटकी असं सगळं मिक्स असतं.
अच्छा.
आणि याशिवाय म्हशीचं 2 लिटर आणि गाईचं 3 लिटर असं एकूण 5 लिटर दूध रोज.
5 लिटर दूध? बापरे!
हो, आणि मग दिवसभर ओला चारा आणि संध्याकाळी वाळलेला कडबा. म्हणजे आहार एकदम ठरलेला, अजिबात हयगय नाही.
संदीप जिंजे यांचं एक वाक्य खूप महत्वाचं आहे. ते म्हणाले, आम्ही त्याला घरातला एक सदस्य मानतो.
हो, हे ऐकलं मी.
हे फक्त बोलणं नाहीये, यामागे ती भावना आहे, ते कष्ट आहेत आणि पैसा पण आहे. एका बैलासाठी पूर्ण वेळ माणूस ठेवणं, एवढा खर्च करणं, हे सगळं त्या प्राण्यावरचं प्रेम आणि यशासाठीची तळमळ दाखवतं.
आणि याचा परिणाम नक्कीच त्याच्या स्वभावावर आणि शरीरयष्टीवर दिसत असणार. स्वभाव पण म्हणतात त्याचा वेगळा आहे, दुहेली.
हो, कसा?
गोठ्यात किंवा दावणीला एकदम शांत, म्हणजे कोणीही जवळ जावं, हात लावावा, काही करत नाही म्हणे.
अच्छा.
पण हाच बैल जेव्हा मैदानात उतरतो, अगदी.
तेव्हा रूप बदलतं.
मुलाखतीत खुणशी शब्द वापरलाय त्याच्यासाठी.
खुनशी म्हणजे?
म्हणजे एकदम जिद्दी, चिवट, आक्रमक, हार न मानणारा. खास करून जेव्हा दुसरी गाडी पुढे जाते ना, तेव्हा त्याचा जोर अजून वाढतो.
हां, म्हणजे चॅलेंज स्वीकारतो तो.
हो, आणि हुशार पण आहे म्हणतात. परिस्थिती ओळखतो लगेच.
आणि त्याची अजून एक खासियत जी मला खूप इंटरेस्टिंग वाटली.
कोणती?
त्याला शर्यतीच्या आदल्या दिवशी उपाशी ठेवायची गरज पडत नाही.
हो, हे खरंच वेगळं आहे, कारण एरवी तर
एरवी आरतपरत सारख्या लांब पल्ल्याच्या शर्यतीसाठी बैलांना आदल्या दिवशी कमी खाऊ घालतात किंवा उपाशी ठेवतात, पोट हलकं राहावं म्हणून.
बरोबर, म्हणजे वेगात धावता यावं.
पण हरण्याच्या बाबतीत तसं नाहीये. तो पोटभर खाऊनही तेवढ्याच ताकदीनं धावतो. हे त्याच्या नैसर्गिक क्षमतेचं, स्टॅमिनाचं उदाहरण आहे.
खरंय.
आणि त्याची जिंकण्याची जिद्द तर कमालीची आहे. मालकांनी सांगितलंय, जर एखाद्या बैलाने त्याला हरवलं ना कधी, तर पुढच्या मैदानात जेव्हा ते दोघे समोर येतील तेव्हा हरण्या त्याला हरवणारच. एकदा गाडी मारली की पुढच्या मैदानात तिची गाडी मारतोय, अशी त्याची ओळख आहे.
म्हणजे हिशोब चुकता करतोच.
बरोबर. आणि माणकापूरच्या मैदानातला किस्सा पण त्याच्या याच जिद्दीचं उदाहरण आहे.
काय झालं होतं मनकापूरला?
तिथे तो खरं तर ब गटातला बळी होता.
अच्छा, म्हणजे ज्युनियर गटातला म्हणू शकतो.
हो, तुलनेने थोडा कमी अनुभवी, पण त्याने चक्क जनरल गटात, म्हणजे जिथे सगळे तगडे अनुभवी बैल धावतात, त्या गटात धावून मैदान मारलं होतं.
अरे वा, म्हणजे आव्हान स्वीकारून जिंकला.
हो, यावरून त्याची क्षमता आणि लढण्याची वृत्ती दिसतीये.
आणि याच सगळ्यामुळे त्याची लोकप्रियता आज बघतोय आपण प्रचंड वाढलीय.
हो, एखाद्या मोठ्या नेत्याच्या सभेला पण जमणार नाही इतकी गर्दी हरणाला बघायला जमते.
हे खरंय. महाराष्ट्र आणि कर्नाटकात त्याचे हजारो चाहते आहेत.
अगदी. गणपती उत्सव असो किंवा बेंदूर सण असो, त्याला बोलवण्यासाठी फोन येतात सारखे.
एका बेंदूर सणासाठी तर म्हणे 40-45 गावातून बोलवणं आलं होतं. पण सगळीकडे जाणं शक्य नव्हतं. फक्त 11 ठिकाणी नेऊ शकले ते त्याला.
म्हणजे विचार करा किती क्रेज असेल.
एका वयस्कर चाहत्याचा किस्सा तर खूपच म्हणजे खूप छान आहे, मालकांनी सांगितला.
काय आहे?
एका मैदानात एक 70-80 वर्षांचे आजोबा आले होते म्हणे. फक्त हरण्याला पाहायला. शर्यत बघत होते शांतपणे. आणि जेव्हा हरण्या जिंकला तेव्हा त्या आजोबांनी इतक्या आनंदात आपली टोपी हवेत उडवली.
वाह, काय प्रेम आहे लोकांचं.
हेच प्रेम बघून भारावून जायला होतं खरं तर.
हे प्रेम आहेच, पण या लोकप्रियतेमुळे काही काळजीच्या गोष्टी पण घडतायत.
हो, मालकांनी स्वतः चिंता व्यक्त केली याबद्दल.
काय म्हणाले ते?
लहान लहान मुलं, शाळेतली, कॉलेजची मुलं अभ्यास सोडून येतात म्हणे फक्त हरण्याला बघायला. यावर त्यांनी मुलांना सांगितलंय की बाबानो, आधी शिका, शिक्षण महत्वाचं आहे, शर्यती बघायला मिळतील नंतर पण.
हे महत्वाचं आहे, हे सामाजिक भान ठेवणं गरजेचं आहे.
आणि लोकप्रियतेबरोबर आव्हानं पण येतातच. या प्रवासात टीमला खूप अडचणी आल्या. बैलगाडा शर्यतींमधलं राजकारण हा एक कठीण भाग असतो.
हो, तो तर आहेच. शर्यतीत मुद्दाम अडथळे आणणं, नियम तोडून त्रास देणं, हरवण्यासाठी कारस्थान करणं. हरण्या सतत जिंकतोय म्हटल्यावर त्याला हरवण्यासाठी असे प्रयत्न झाले असणार.
म्हणजे हे प्रकार होतात.
दुर्दैवाने होतात. हे खेळाच्या भावनेला धरून नाही, पण हे वास्तव आहे.
आणि फक्त एवढेच नाही, त्याला शारीरिक इजा पोचवण्याचे पण प्रकार झालेत ना?
हो, आणि ते खूप गंभीर आहेत. एकदा कुणीतरी दगड मारला त्याला.
अरे देवा!
नेरळीच्या मैदानानंतर एकाने मुद्दाम मोटरसायकल आडवी घालून त्याला पाडण्याचा प्रयत्न केला. त्याच्या पायाला इजा व्हावी हा उद्देश होता.
बापरे!
मग त्यातून वाचायला त्याला उडी मारावी लागली आणि त्यात त्याला दुखापत झाली. मालकांनी सांगितलं की जवळपास 4 महिने त्याला घरी बांधून ठेवावं लागलं होतं.
म्हणजे यशासोबत किती धोका पण असतो.
नक्कीच. आणि अशा वेळी कळतं कोण आपला आहे. मालकांनी ते पण सांगितलंय की अडचण आली की जवळचे मित्र कडू बोलतात, पण स्वतःहून मदत करतात. परीक्षा होते अशा वेळी.
आणि फक्त बाहेरूनच नाही, काही आरोप पण झाले त्याच्यावर.
हो, ते पण ऐकलं.
तो इंजेक्शन घेऊन पळतो किंवा जिंकण्यासाठी देवऋषी भंडारा असं काहीतरी करतात असं बोललं गेलं.
पण हे खरं आहे का? मालकांनी काय सांगितलं यावर?
मालकांनी हे सगळे आरोप फेटाळून लावलेत. त्यांचं म्हणणं आहे की जर इंजेक्शननी बैल पळत असते तर कोणीही साधा बैल आणून त्याला हिंद केसरी बनवलं असतं, पण तसं होत नाही.
म्हणजे नैसर्गिक क्षमता लागतेच.
हो, ते म्हणाले बैलामध्ये नैसर्गिक क्षमता, गट किंवा दम लागतो आणि इंजेक्शन दिलेल्या बैलाचं आयुष्य 1-2 वर्षांपेक्षा जास्त नसतं. हरण्या 5 वर्ष सातत्याने जिंकतोय हेच त्याच्या नैसर्गिक क्षमतेचं प्रमाण आहे, असं त्यांचं म्हणणं आहे.
पटण्यासारखं आहे हे. हा सगळा प्रवास बघताना मला वाटतं संदीप पाटील जे मालक आहेत त्यांच्यावर काय परिणाम झाला हे जाणून घेणं खूप महत्वाचं आहे.
आयुष्यात येण्यापूर्वी ते वाम मार्गाला लागले होते, म्हणजे चुकीच्या सवयी, चुकीची संगत होती.
अच्छा.
पण हरण्या त्यांच्या आयुष्यात आला आणि त्याच्यामुळे त्यांना एक चांगली सकारात्मक दिशा मिळाली. ते म्हणतात, हरण्याने मला चांगल्या मार्गावर आणलं आणि हे सांगताना त्यांच्या डोळ्यात पाणी आलं होतं.
अरे.
म्हणजे एका प्राण्यामुळे एवढा मोठा बदल, हे किती विलक्षण आहे बघा.
हो.
एका प्राण्यावरचं प्रेम, एका पारंपरिक खेळात मिळालेलं यश माणसाला कसं बदलू शकतं याचे उत्तम उदाहरण आहे.
खरे.
हा फक्त एका व्यक्तीच्या आयुष्यातला बदल नाहीये, हे दाखवतं की आपली मुळं, आपली परंपरा, प्राण्यांशी असलेलं नातं हे आजही किती महत्वाचं आहे. ते तुम्हाला सकारात्मक दिशा देऊ शकतं. हा बैल फक्त शर्यत जिंकणारा प्राणी नाही राहिला, तो एका व्यक्तीसाठी परिवर्तनाचं माध्यम बनलाय.
आणि एवढं यश, एवढी प्रसिद्धी मिळूनही त्यांच्यातला साधेपणा टिकून आहे. ते म्हणतात, लोक मला ओळखतात ते फक्त माझ्या बैलामुळे.
बरोबर. यशाचं श्रेय स्वतःकडे घेत नाहीत ते.
या खेळात आजही काही जुन्या परंपरा, श्रद्धा पाळल्या जातात.
हो, जसं की सोमवारी बैल पळवत नाहीत.
बरोबर, नंदीचा वार मानतात ना?
हो, संदीप पाटील यांचे वडील पण हे पाळायचे आणि ते आजही पाळतात. कितीही मोठी शर्यत असो, सोमवारी हरण्याला मैदानात उतरवत नाहीत.
हे पण महत्वाचं आहे. आणि सध्या चाहत्यांमध्ये एका मोठ्या शर्यतीची चर्चा आहे, हरण्याविरुद्ध बैजा.
हो, बैजा पण खूप प्रसिद्ध बैल आहे.
याबद्दल काय म्हणाले मालक?
त्यांनी खूप समंजस भूमिका घेतली आहे. ते म्हणाले की दोन्ही बैलांच्या मालकांचे संबंध चांगले आहेत. फक्त लोकांच्या मागणीसाठी किंवा दबावासाठी संबंध खराब करायचे नाहीत. जेव्हा योग्य वेळ येईल, दोन्ही बाजू तयार असतील, तेव्हा शर्यत नक्की होईल.
म्हणजे खिलाडू वृत्ती महत्वाची मानतात ते.
अगदी.
या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट तर स्पष्ट होतीये की बैलगाडा शर्यत हा फक्त खेळ नाहीये.
नाही, अजिबात नाही.
ही एक संस्कृती आहे, परंपरा आहे, अनेकांच्या जगण्याचा भाग आहे.
अगदी खरंय. बैलाला नंदी मांडणं, त्याचा आदर करणं, विशिष्ट दिवशी विश्रांती देणं, त्याच्या खाण्यापिण्याच्या आरोग्याची इतकी काळजी घेणं, या सगळ्या गोष्टी या खेळाला एका वेगळ्या पातळीवर नेतात.
प्राण्यांभोवती गुंफलेल्या कथा, प्रेम, सामाजिक संबंध हे सगळं या संस्कृतीचा गाभा आहे.
बरोबर.
तर आज आपण हिंदकेसरी आणि आता शतक केसरी ठरलेल्या हरण्याचा या अद्भुत प्रवासाचा आढावा घेतला.
100 विजय, त्यामागची टीमची मेहनत, हरण्याचं ते दुहेरी व्यक्तिमत्व, दावणीला शांत, मैदानात आक्रमक.
त्याची ती नैसर्गिक क्षमता, जिंकण्याची जबरदस्त इच्छाशक्ती.
त्याची लोकप्रियता, चाहत्यांचं प्रेम, आव्हानं, राजकारण आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मालकाच्या आयुष्यावर पडलेला तो सकारात्मक प्रभाव.
जाता जाता एक विचार मनात येतोय. एका मुख्या प्राण्याच्या भोवती एवढी गर्दी जमते, त्याच्यामुळे एका माणसाचं आयुष्य बदलतं, त्याच्या जिंकण्या हरण्यावरून राजकारण होतं, त्याला इजा करायचे प्रयत्न होतात. हे सगळं आपल्याला नक्की काय सांगतं? हा फक्त एक खेळ आहे, मनोरंजन आहे, पैशांचा मामला आहे, की यात माणूस, प्राणी, परंपरा, समाज यांच्या नात्याबद्दल अजून काहीतरी खोलवर दडलेलं आहे?
बरोबर. विचार करायला लावणारा प्रश्न आहे हा नक्कीच.